चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार पलटी झाली. ही घटना संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील कुरकुंडी फाटा येथे रविवार दिनांक चोवीस मार्च रोजी दुपारी घडली आहे. सत्यवान जाधव, राहणार जाधववाडी, नारायणगाव, दत्तात्रय रघुनाथ भोर, तेजस शांताराम साळवे हे कार क्रमांक एम एच चौदा जी एच त्र्याहत्तर शहाण्णव हिच्यातून नारायणगाव येथून पिंपळदरी, तालुका अकोले येथे येडूबाईच्या दर्शनासाठी चालले होते. दुपारी ते कुरकुंडी फाटा परिसरात आले असता चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्याने कार महामार्गावरील थांबा नावाचा फलक उडवून रस्त्याच्या कडेला असलेल्या दगडाच्या ढिगाऱ्यावर चढली व ढिगाऱ्यावरून पलटी होऊन सरळ झाली. यात कारमधील एअरबॅग उघडल्याने एक प्रवासी बचावला. मात्र या अपघातात दत्तात्रय रघुनाथ भोर, तेजस शांताराम साळवे हे किरकोळ जखमी झाले, अशी माहिती उपस्थितांनी दिली. दरम्यान कारचा अपघात भयंकर झाला असून त्यात कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. घटनेची माहिती समजताच महामार्गावरील प्रवाशांसह आजूबाजूच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली व जखमींना खाजगी रुग्णवाहिकेतून आळेफाटा येथील खाजगी रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.